बंटीदा, हे नाश्त्याबद्दल काय आहे दोन शब्द पब्लिकला? काय नाही. हा हा.
संदीपला ना सतरंजीला एकदम टाका, म्हणजे कलर संदीपचा कलर
मावशीचा बरं रणजित भाऊ.
उत्तम सोय केलेली त्यांनी.
हम्म.
मंडळ आभारी आहे. मंडळ आभारी आहे आणि राहण्याची उत्तम सोय आणि जेवणाची उत्तम सोय केलेली आहे.
भाऊ आमच्यासाठी खास कूलर घेऊन आता फॅन चालत नव्हता आज आमच्या इथं, त्याच्यामुळे भाऊने डायरेक्ट नवीन कूलर घेतला, खर्च केला भाऊने आमच्या. आमचा ठाकूर मला पाणी घेऊन आले. आहो मी एक कांड केलेला आहे. मी आपला मोबाईल आहे ना माझा दुसरा, तो तिकडे आरतीच्या स्पॉटला टाकलेला आहे. हो, संदीप दादा कवरा असतो मोबाईल टाकले म्हणून.
जय श्रीराम मित्रांनो, जय साईराम. आता उठलेले आहेत सगळे, फ्रेश वगैरे होतात, बघू शकता तुम्ही. मागे पिंटे आले आम्हाला भेटायला सकाळी सकाळीच मोठे साहेबांना मंदिराजवळ आहे आम्ही. चला भेटू पुढे.
मंडळी निघालेलो आहे आता पुढे चालायला. आता दुपारची वस्ती आपली आहे शापूरला. आता चालायला सुरुवात केलेली आहे ना. आमचे मित्र बंटी भाऊ पाटील सोबत. चला पुढे दाखवतो. ओम साईराम. आता आम्ही आहोत वालशिंदवरती. वालशिंदवरती दरवर्षी या साईरामांचा नाश्ता असतो, खूपच असा सुंदर लाईनीला आहे. आता उभा दाखवतो तुम्हाला नाश्ता कसा असतो ते, एकदम चविष्ट आणि सुंदर. ओम साईराम.
साईराम साईराम
ओम साईराम. ओम साईराम.
साईराम साईराम
साईराम.
साईराम साईराम.
हम्म.
साईराम बोला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. लाल चटणी नाही आहे तिथून, लाल चटणी घ्या, लाल चटणी घ्या. चला चला, पुढे चला.
खूपच चांगली अशी नाश्त्याची व्यवस्था.
म्हणजे हे नाश्त्याबद्दल काय आहे दोन शब्द पब्लिकला? काय नाही. हा. हो सायराम कुठे झाले मदत गाडी घेऊन नाश्ता करायला बसले ना. नाश्ता केला होता नाही?
झाला ना भाई, मस्त.
कसा होता नाश्ता?
एक नंबर.
आवडला ना? आता आम्ही पोहोचतोय शापूरमध्ये. शापूरमध्ये एंट्री करतो आणि दुपारचे साडे अकरा वाजलेले आहेत, तरी पण आपली पदयात्रा चालूच आहे. आता आपला स्पॉट आलेला आहे, एक ते दीड किलोमीटर राहिलेला आहे. पाहू शकता पब्लिक. पालखीचा आनंद घेताना स्टुडंट्स पाहू शकता तुम्ही. इथे आपला दुपारचा स्पॉट आहे, विश्रांतीचा, जेवणाचा स्पॉट. इथून आतमध्ये दुपारचा स्पॉट आहे. आपण चाललोय पुढे मामाच्या घरी. मामाचं घर आहे पुढे, तिथे विश्रांतीसाठी जाणार आहे. दाखवतो तुम्हाला.
तुम्ही मला मशीन मध्ये पण टाकला पाहिजे, नाही करलं मी.
अरे तसा नाही, इकडे ना काय माहितीये का, यांचं म्हणणं असं आहे, सतरंजी कलर होते ना, तर संदीपला ए तसा नाही, सं- संदीपला ना सतरंजीला एकदम टाका म्हणजे कलर संदीपचा कलर
अरे बोललो व्हिडिओ करता, व्हिडिओ करता.
ए संदीपदा काय बोलाव यो?
ए मी बोललेलं नाही इथं, पहिले स्वतःच बोललो नाही.
अरे नाही नाही, तुझा अख्खा घरी का मी असा असा बोलून तरी व्हिडिओ कॉल करा, असा पण नाटक करा ढिबो आले का?
तू इकडे समोर तर ये, तिकडे मागच्या काय बोलतो, समोर तर ये. ए संदीपदा ऐका रे, दिसे नाही का आपल्याला?
आले का?
आता शापूरला बसलोत मामाच्या घरामध्ये. रणजित भाऊने खूपच चांगली अशी जेवणाची सोय केलेली आहे आमची शापूरला.
राज.
पाहू शकता तुम्ही.
राज
हा बोल, काय रे?
तू तुला काय मांडी
कोण आहे आपला मावशीचा बरोबर का?
मावशीचा बोल रणजित भाऊ.
उत्तम सोय केलेली आहे त्यांनी.
हम्म.
मस्त.
मंडळ आभार आहे.
मंडळ आभारी आणि राहण्याची उत्तम सोय आणि जेवणाची उत्तम सोय केलेली आहे.
उत्तम सोय केलेली आहे राहण्याचे म्हणजे दरवर्षी आम्ही इथे येतो.
धन्यवाद.
दरवर्षी इथे जाणार तीन चार वर्ष.
भाऊ आमच्यासाठी खास कूलर घेऊन आता फॅन चालत नव्हता आज आमच्या इथं, त्याच्यामुळे भाऊने डायरेक्ट नवीन कूलर घेतला, खर्च केला भाऊने आमच्या. असे सेवा भेटो असे मंडळासाठी सेवा.
मंडळ मंडळासाठी सेवा.
धन्यवाद.
ओम साईराम. शापूरवरून आम्ही आता निघालो आहे. आता पुढे आरतीचा स्पॉट आहे. आरतीचा स्पॉट कुठे आहे आपला? काय नाव आता?
मालूम बोलेगा तो अच्छा नहीं लगेगा ना.
इथं समोर आटगाव ना?
नहीं नहीं, बरोबर है.
आटगाववरती आरतीचा स्पॉट आहे. आम्ही निघालो आता शापूरमधून चालत, जवळच आहे, जास्त लांब नाही.
सुबह भी खाना बनता है. अपना होटल पे सब्जी
चला आरतीच्या स्पॉटला भेटू.
हा बिनविरोध मध्ये
ए संदीपदा, काय करताय तू?
हा काय म्हणजे बिनविरोध मध्ये विजय झाला माझा.
काय करत होता या? साईराम. पालखी आता आरती झालेली आहे, निशाणी पुढे गेलेली आहे. आम्ही विश्रांती करायला थांबलो होतो. आता आम्ही निघलेलो आहे इथे. आम्हाला भेटायला आमचा साई सेवक जयेश राणे गाडी तिकडे लावून इकडे रिटर्न आलेला आहे चालायला. पाहू शकता तुम्ही. काय राणे साहेब, कसं वाटतं तुम्हाला चालून? मस्त वाटतं ना? वाटायलाच पाहिजे. ए संदीपदा, काय पाय बी दुखता अंग? एकदम ओके मध्ये आहे ना? हा. आमचा ठाकूर मला पाणी घेऊन आले. आवरे गर्दीन गेला तिकडे पाणी आणायला, पाणी घेऊन आले, त्याच्याबद्दल साईराम धन्यवाद. हा बोला, काय बोला होतो? कोणची? मग जरा खुश आहेस ना? हा ठीक आहे ना. आता काय ते उद्याच बघू आपण. तुझी व्हिडिओ कशी होती रे? व्यवस्थित होते का?
माझी एकदम एक नंबर भावा, जबरदस्त बनवले तुम्ही.
हा. ए संदीप भाऊ, व्हिडिओ कशी आहे तुझी? त्या गाणी नाही टाकला म्हणून काय राग बी आले का? तू जरा हस ना, जरा दाखव ना. नाही ना? हा. आम्ही पोहोचलेलो आता खर्डीला. आपला आजची वस्ती आहे इथे रात्रीची. ना मीने एक कांड केलेला आहे. मीने आपला मोबाईल आहे ना माझा दुसरा, तो तिकडे आरतीच्या स्पॉटला टाकलेला आहे. हो संदीप दादा कवरा असतो मोबाईल टाकले म्हणून स्माईल चौपन याची.
नाही नाही नाही, मला असा दुःख झाला.
हा काय?
साईराम माझा त्याचा मोबाईल विसरला आणि नाही शोधला.
हा
नंतर आता स्पॉटला मिळलेला आहे त्याचा मोबाईल.
हा. आता तुला कसं वाटतं माझा मोबाईल भेटला तर?
मला चांगला वाटला.
आता नीट झोपशील ना तू? नाही तुलाही तुला टेन्शन आलं असतं.
हो. हा.
नीट झोपा का मग आता.
हो, Okay, good night.
येतो मोबाईल आपला. हाणताना आपलं दोन सायराम गेले ना तिकडं.
दोन साईराम गेल्यान.
हाणताना ते मोबाईल. मी मोठी करामत केली ती. मोबाईल तिकडे आरतीच्या स्पॉटला टाकून आलतो. आता दादा ना जयात आले मोबाईल घेऊन.
आला मोबाईल आला. अशा प्रकारे मोबाईल सुखरूप रिटर्न आला. दोघं जण घेऊन आलं. आरतीच्या स्पॉटला मोबाईल टाकलेला मी.
मोबाईल पण दाखवा. हा दाखव मोबाईल पण.
मोबाईल दाखव मोबाईल. हा ह्यो कारवात केला, मोबाईल टाकलेला तिकडे मी आरतीच्या स्पॉटला.
मोबाईल.
एक वाघ येते गाडीतल्या.
हा तो आहे भिनारचा वाघ आहे. जय श्री
आला आला भिनारचा वाघ आला.
आला रे, भिनारचा वाघ आला.
मॅन फॉर जयेश राणे
राणे.
मोबाईल भेटला भाईचा.
भेटला ना, धन्यवाद.
हा धन्यवाद, आभार आहे मंडळ.
ते मित्र निलेश भोईर भेटीसाठी आलेले आहेत.
फोन करता म्हणणे होतले तिथं बसल्या माग
अरे जरा ब्लॉग चालू होता ना, म्हणून तू डिस्टर्ब करतो, म्हणून फोन नाही उचलला तुझा. काय मग कसा काय कोणाला चोरायला आले मग?
ते बालदाला
बाकी व्यवस्थित नाही ना? मग आता काय इथल्या चालणार आज का घरी जाशील?
घरी उद्या येतो कसारा म्हणलं फक्त ट्राय करता हो.
घरी जाशील का उद्या ना? चाला ना कंटिन्यू का? कर कर ट्राय मग.
तो भाऊ बोलत होता का परत गेल्या परत नाही येत बोलते.
<laughs>
आता जॉईंट होईल.
बरं काय संदीप दाला द्या पहिले.
लगेच बोलू लागतो मला.
संदीप भाऊ जेवला म्हणजे सगळं जेवलं.
अच्छा.
आमचे सायराम निलू धामणगावचे याने आम्हाला खीर आणलेली आहेत. खीरचा आस्वाद घेताना मंडळी.
काय जरा पण
बरोबर आहे का? म्हणा जमतं का?
घेतो घेतो.
मी पण आहो ना. हे कोण खीर खाणार आहे खरं आवर्जून सांगा. ओम सराम. आजचा ब्लॉग आपण इथे एंड करत आहोत. सगळ्यांचा चालून चालून बेस माज मोडलेला आहे, जाम थकलेला आहे. झोपल्या इकडे बघू शकता तुम्ही. आमची चिकनी पण इकडे झोपले. चला ओम सराम.